आज आपण फक्त 3 जिन्नस वापरून खोबऱ्याची बर्फी पाहणार आहोत. तर नारळाच्या वडीसाठी 1 कप किसलेलं ओलं खोबरं घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे जेवढं नारळाचं खोबरं घेतलंय त्याच्या अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. जेवढी साखर आहे त्याच्या अर्धी वाटी दुधाची साई किंवा दूध आणि साई मिक्स असं घ्यायचं आहे. आता हे तिन्ही पण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. दोन्ही पण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण वाटून झालंय. तर आता आपण खोबऱ्याची बर्फी करायला घेऊया. तर हे मिश्रण सगळं एका पॅनमध्ये काढून घेतलंय. पॅन शक्यतो जाड तळाचाच घ्यायचा आहे. हे मिश्रण सतत ढवळणं फार गरजेचं आहे. तर इथे मला 5 मिनिटांपेक्षा जास्त झाली आहे आणि हे मिश्रण थोडं थोडं आटत आलं आहे. कडेला लागलेलं मिश्रण काढून घेतलंय, ते सुद्धा मिक्स करून चांगलं हलवत राहायचं आहे. आता 10 ते 12 मिनिटांनी हे मिश्रण थोडं थोडं आटत आलं आहे. हळूहळू कढईपासून सुटायला लागलंय. हे मिश्रण थोडं हातावर चेक करून बघायचं. जर हाताला चिकटलं तर समजायचं की आपलं मिश्रण तयार झालं नाहीये. पुन्हा आपल्याला हे चमच्याने चांगलं फिरून घ्यायचंय. तर आता 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा हे मिश्रण थोडं आटलंय. त्यामध्ये एक चमचा रोवून बघितला तर चमचा खाली पडतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण तयार झालं नाहीये. बघताना असं वाटतं की मिश्रण तयार झालंय पण ते तयार झालेलं नाहीये. तर पुन्हा आता हे मिश्रण चांगलं फिरून घ्यायचंय. साधारण 3 ते 4 मिनिटांनी हे मिश्रण पुन्हा चेक करायचं. बोटाला कुठेही चिकटलेलं नाहीये आणि चमचा रोवून पाहिला तर बघा अजूनही चमचा खाली पडतोय, याचा अर्थ आपलं मिश्रण अजून थोडा वेळ परतून घ्यायला लागणार आहे. पुन्हा थोडा वेळ हे मिश्रण काढून घेतलंय. ताटावर काढून घेतल्यावर बघायचं की तो चांगला गोळा होतो की नाही. चांगला गोळा झाला आणि चमचा रोवून बघितल्यावर तो चमचा चांगला उभा राहिला, समजायचं की आपलं मिश्रण चांगलं झालंय म्हणून. तर मग आता हे मिश्रण बरोबर झालेलं आहे. इथे गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ हे मिश्रण तसंच फिरून घ्यायचं. तर आता गॅस बंद केलाय. सगळं मिश्रण मी मंद ते मीडियम आचेवर परतून घेतलेलं आहे. हे एवढा वेळ मिश्रण मिसळून मला 15 ते 20 मिनिटं ही बर्फी करायला लागली. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण एका ताटावर किंवा कुठल्याही सपाट भागावरती काढून घ्यायचं आहे. इथे मी केकचा टीन घेतला आहे, चौकोनी शेपमध्ये आहे त्यामुळे मी घेतलेला आहे. ह्याला एक ह्याच साईजचा एक बटर पेपर कापून घेतलेला आहे. तो बटर पेपर आतमध्ये लावला आहे. असं थोडंसं तूप लावून घ्यायचंय. हे आपलं तयार बॅटर आहे की ह्यामध्ये ओतून घ्यायचंय. स्पॅटुलाने चांगलं पसरून घ्यायचंय. त्याच्यावर आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स लावायचे. थापून झाल्यावर थोडा वेळ थंड करायला ठेवायचं. ह्याचे तुम्ही पाहिजे त्या आकाराचे काप पाडून घ्या. काप पाडल्यानंतर थोडा वेळ थंड करायला ठेवायचे. हे केशरचे धागे हे लावून घेते.
आता ही नारळाची बर्फी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी नक्की ट्राय करा.
धन्यवाद.